तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आज आलेलो आहे औसा रोड येथील रामदेव बाबा मंदिर शेजारी नुकतेच अ, प्रीत क्रॉकरी प्रेझेंट एक्झिबिशन सेल हा लागलेला आहे. तर अ, या व्हिडिओमध्ये आपण सगळं काही सेलमधील सगळ्या गोष्टी आपण कव्हर करणार आहोत. तर माझ्यासोबत शेवटपर्यंत ह्या व्हिडिओला पाहत राहा. नमस्कार सर.
नमस्कार,
नमस्कार. आपलं नाव सर?
माझं नाव पंकज ओमप्रकाश भुतडा आहे.
बरं, आणि कधी चालू झाले सर आपला हा सेल, एक्झिबिशन अँड सेल?
आपला सेल हा चोवीस पाच दोन हजार चोवीस पासून चालू झालेला आहे.
Yes.
ग्राहकांना
तर आपल्या सेलमध्ये कोणकोणत्या वस्तूचे सेलसाठी ठेवलेले आहेत?
आपण हे सगळं शालेय आयटम ठेवलेले आहे.
येस.
त्याच्यात तुम्हाला school bag, tiffin bag, compass, water bottle असे क्रॉकरी सहित ठेवलेलं आहे.
क्रॉकरी पण आहेत.
हा,
अच्छा, ठीक आहे. तर आपल्याला ही संकल्पना कशी सुचली की सर सर्व काही एकाच छताखाली ग्राहकांसाठी अवेलेबल करून द्यावा असं?
ऍक्च्युली आपलं दुकान तेरा वर्षापासून कापड गल्ली येथे प्रीत क्रॉकरी नावानं काम करतोय आपण.
परमनंट दुकान तुमचं तिकडे आहे?
हो, तर त्या जागेत आपल्याला जागा स्पेस कमी पडत होती.
हा. हम्म.
त्या हिशोबाने आपण विचार केला की बाबा ग्राहकांना आपण तिथं सेवा देऊ शकत नाहीये, त्यासाठी आपण हे मोठी जागा घेऊन सगळं एका छताखाली खाली भेटावं या संकल्पनेनं आपण हे चालू केलेलं आहे.
अच्छा. हा. खाली हे. हा. तर आता आम्हाला अपेक्षा आहे की सर पालकांची चिंता मिटली थोडक्यात, कारण की सगळं पाल्यांसाठी एक वस्तू इकडे तर एक एक वस्तू दुसऱ्या दुकानी जाऊन असताना पळापळ करावं लागते. तर आता ह्या माध्यमातून तुम्ही जे त्यांना सोय करून दिलेली आहे तर त्यांनी एका छताखाली सगळं खरेदी करू शकतात.
हो बिलकुल, तुम्हाला एका छताखाली सगळं मिळून जाईल.
हा. तर असं असं काही नाही ना की आता लहान मुलांसाठीच आहे, मोठ्यांसाठी नाही, तसं काय आहे का?
नाही नाही, इथं काय आहे आपल्याकडं बँकेतले ऑफिसर राहू दे, हे राहू दे, त्यांच्यासाठी पण टिफिन आहे, बॉटल्स आहे, कॉलेज स्टुडंटसाठी आहे, सगळ्यांसाठी आहे.
हा, कॉलेज स्टुडंटसाठी पण आहे.
म्हणजे एज ग्रुप असं काही नाही, सगळे आहे.
अच्छा अच्छा. नाही नाही, सर्वांसाठीच आहे. काही सगळ्यांसाठी एक कोणत्या ना कोणत्या वस्तू अवेलेबल आहेत.
बिलकुल बिलकुल.
तर टायमिंग काय आहे सर आपल्या सेलचा?
सकाळी दहा ते संध्याकाळी दहा पर्यंत.
अच्छा, दुपारी बंद वगैरे नसते.
नाही नाही,
अच्छा, ठीक आहे. आणि तर हा सेल सर कधीपर्यंत आपण इथं लावलेला आहे?
आपला हा सेल इथं एक महिन्यासाठी आहे. तीस जून पर्यंत हा सेल चालू आहे ग्राहकांसाठी.
हा हा हा
त्यानंतर आपल्या परमनंट ऍड्रेसवर हे सगळे साहित्य तुम्हाला मिळून जातील.
ग्राहकाला मिळून जाते.
कापड गल्ली, प्रीत क्रॉकरी.
आता हे फक्त तीस जून पर्यंतच आहे इथं.
हो,
तर चला तर सर मग आम्हाला दाखवा तुमचं सेल, सेल मध्ये कोणकोणत्या गोष्टी ठेवलेल्या आहेत.
चला ना सर. हे इथं टिफिन बॅगच्या व्हरायटी लावलेल्या आहेत सगळ्या.
कोणत्या? हे हे सगळ्या टिफिन बॅग आहेत,
टिफिन बॅग, हा हे सगळे टिफिन बॅग्स आहेत. तुम्हाला कमीत कमी एक पन्नास ते साठ व्हरायटी इथं वेगवेगळ्या नमुन्याचे भेटतील त्याच्यात.
खास टिफिन बॅग्स आहेत.
हा,
हे बाजूचे कोणते सर?
हे सगळे टिफिन बॅग लावलेले आहेत इथं, टोटल टिफिन बॅग आहेत.
हा हा हा. अच्छा, हे सगळी टिफिन बॅग आहे स्टार्टिंग पासून एंड पर्यंत.
हा वर हो, स्टार्टिंग पासून एंड पर्यंत सगळ्या टिफिन बॅगा लावलेल्या आहेत.
हा, म्हणजे आता मुलांच्या चॉईस असते, कलर चॉईस असते, डिझाईन चॉईस, मग ते त्यांच्या ह्याच्यानुसार घेणार.
हो हो बिलकुल.
अच्छा.
ग्राहक येणे, फक्त चॉईस करणे आणि सांगणे, हे दाखवा म्हणलं तर ते काढून दाखवण्यात येईल.
हा हा की हा, त्याच्या आवडीप्रमाणे त्याने बॉटल प्यायचे आहेत.
घ्यावा. हे आता हे स्टेनलेस स्टील बॉटल्स आहेत, हॉट अँड कोल्डचे बॉटल्स आहेत हे.
हा.
Stainless steel bottle hot and cold तुम्हाला तीनशे रुपयापासून दोनशे सत्तर रुपयापासून मिळून जाईल. साईज वेगवेगळे आहेत, ह्याच्यात तीन साईज वगैरे येतात.
अच्छा अच्छा. हे किती लास्टला ते दोन लिटरचे आहे का एक लिटर?
हे साडेसातशे एम एल वगैरे येतात. हे साडेसातशे एम एल ची बॉटल आहे.
अच्छा.
हे साडेचारशे पासून आहे.
हा, छान आहे ते. अच्छा.
हॉट अँड कोल्ड वगैरे राहील त्याच्यात.
हा आपला सगळा जो रेट लावलेला आहे हा सेलचा दृष्टिकोनातून लावला का दुकानाचा रेट आहे सर?
हा नाही, हे सगळे क्वांटिटी रेटच्या हिशोबाने लावलेले आहेत, नेट रेट लावलेले आहेत.
अच्छा, हे ग्राहकांना पडवणार परवडणारच रेट.
ग्राहकांना होलसेल रेटमध्ये भेटावं त्या हिशोबानेच लावलेले आहेत, नेट रेट लावलेले आहेत.
अच्छा, असं वाटू नये लोकांना सेल मध्ये आल्यानंतर.
आता हे बघा ना, हे असं designer hot and cold bottle अशी घ्यायला गेले तर सातशे आणि आठशे रुपयाला भेटते.
बरं,
आपण चारशे रुपयाला हे बॉटल्स विकतोय, मार्केटपेक्षा कमी रेटनं विकतोय आपण.
मार्केट पेक्षा कमी रेट आहे आपल्याकडे. हा हा.
हे चारशे रुपयाला हॉट अँड कोल्ड बॉटल विकतोय सगळी.
अच्छा अच्छा.
हे चारशे रुपयाला आहे.
हा.
हे बॉटल घेतलं तर साडेतीनशे रुपयाला हॉट अँड कोल्ड बॉटल आहे आपण साडेतीनशे रुपयाला.
अच्छा अच्छा. बटन्स आहेत त्याला. अच्छा
मेटल बॉटल आहे, मध्ये हॉट अँड कोल्ड आहे. हे बघा, हे मेटल बॉटल आहे, हॉट अँड कोल्ड.
अच्छा अच्छा. त्याच्यामुळे थोडीशी थोडं कॉस्टली जाणार.
हा साडेतीनशे रुपयाला.
अच्छा,
प्लास्टिक बॉटल घेतला घ्यायला गेलं तर वीस रुपयापासून आहे ती, तुम्हाला नव्याण्णव वगैरे चांगली बॉटल मिळेल.
त्याची रेंज कमी. हा हा.
हे हॉट अँड कोल्ड.
क्वालिटी पाहिजे असेल तर पे करावंच लागेल पैसे.
हा, हे मिल्टनचे वगैरे बी आयटम आहेत भरपूर काही.
बरोबर आहे सर.
तुम्हाला जे बाराशे वगैरेचे जे एम आर पीचे आहेत तुम्हाला हजार रुपयापर्यंत बसतील ते मिल्टन वगैरे पण व्हरायटी ब्रँडेड मध्ये जे आहेत तुम्हाला आता ते अकराशे पासष्ट आहे, ते हजार रुपयापर्यंत वगैरे बसतील.
हा, मिल्टन ब्रँडच्या. हा, छान छान. हो हो. हा, बरोबर आहे.
बाराशेचे वगैरे जे रेंज आहे तुम्हाला नेट रेट हजार रुपयापर्यंत बसून जाईल मिल्टन वगैरे पण.
हो हो. अच्छा अच्छा.
हे कॅरेक्टर्स वाल्या बॉटल्स आहेत, हे सगळे हॉट अँड कोल्ड बॉटल ठेवलेले आहेत तिथं.
अच्छा अच्छा.
म्हणजे हा लेकरांना किंवा मोठ्यांना वगैरे ऑफिसमध्ये वापरण्यासाठी, लेकरांना शाळेत वापरण्यासाठी हे सगळे आहेत.
फ्रीजिंगच्या पण बेस्ट पर्याय आहे. अच्छा.
ह्याच्यात हे सिंगल लेअर स्टीलचे बॉटल्स आहेत.
हा,
सिंगल लेअर स्टीलच्या बॉटल तुम्हाला एकशे साठ रुपयाला भेटून जातील.
हे का हे बॉटल?
सिंग हा हे आता सिंगल लेअर, ह्याच्यात हॉट अँड कोल्ड नाही, स्टील राहणार फक्त, तुम्ही स्टील मध्ये पाणी पिता.
अच्छा, सिंगल लेअर. अच्छा. हा हा. अच्छा अच्छा.
ह्या अशा बॉटल आपल्याकडे नव्याण्णव रुपयापासून चालू आहे. हे आता हे एकशे साठ वाली आहे, हे नव्याण्णव रुपयापासून स्टीलची बॉटल तुम्हाला इथं भेटेल.
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा.
काही ह्याच्यात एक लिटरची घेतली तर दोनशे वीस दोनशे रुपयापासून आहे.
अच्छा, चांगलं आहे की सर. आणि अजून हे सगळ्या व्हरायटी, सगळ्या बॉटलच्या व्हरायटीज आहेत.
ह्या सगळ्या हा हे वॉटर बॅग्स आले लेकरांसाठी, सिपर्स वगैरे.
स्टीलच्या आहेत, पुन्हा प्लास्टिकच्या. हा, हे वॉटर बॅग मुलांसाठी. हा, हे मुलांसाठी, लहान मुलांसाठी.
लहान मुलांसाठी सिपर्सच्या वगैरे बॉटल्स आल्या या टाईप मधल्या.
अच्छा, हा, एखादी काढून दाखवा.
हे लेकरांना लेकरांना कॅरेक्टर वगैरे आ- आवडावे त्या हिशोबानं हे असं हे इथं प्रेस करायचंय नाकाला,
आवडत असते, बरोबर आहे. डिझाईन हे ते, हा, अट्रॅक्टिव्ह तेवढे. हा, तर ते ओपन होणार. छान आहे, छान.
हा ओपन होणार. लेकरांना अट्रॅक्टिव्ह अशी आयटम सगळे मिळून जातील तुम्हाला, सगळे फॅन्सी आयटम वगैरे मिळून जातील ह्या टाईपचे.
येस येस हो, हे सगळ्या बॉटल्स आहे, फार क्वांटिटी मध्ये बॉटल्सचे तुम्ही सेल ठेवलेला आहे.
वेगवेगळे पाउचेस वगैरे ठेवलेले आहेत. हा, पाउचेस वगैरे मिळून जातील वेगवेगळ्या पद्धतीचे,
हे पाउचेस.
कॅरेक्टरवाले वेगवेगळे
हा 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 छान आहे की सर. नक्कीच आता इथं ग्राहकांना पहिली पसंत म्हणून इथं आवडेल असं तुम्ही भेट द्या.
कंपोस्ट वगैरे आहेत. ही सगळी व्हरायटी कंपोस्ट मध्ये हे सगळी व्हरायटी आहे.
हे कंपोस्ट आहेत, लहान मुलांसाठी तर खास करून वेगवेगळ्या डिझाईनचे आहेत, त्यांना नक्की येथे घेऊन या. बघू शकता.
कार मध्ये आहे, डबल साईज मध्ये आहे,
हा, अच्छा, कार डिझाईनचे पण आहेत.
कार डिझाईन डबल ह्याचे.
हा, हा. बघू शकता इकडं वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये कंपास आहे तिथं अवेलेबल. लहान मुलांना इथे वेगवेगळ्या चॉईस अवेलेबल आहेत, तर नक्की एकदा घेऊन या इथे. हा हा
आता इकडं बघा, हे फॅन्सी फॅन्सी पेन वगैरे मिळेल लेकराला वगैरे.
हा, लहान मुलांसाठी.
ह्या लहान मुलांसाठी अट्रॅक्टिव्ह असे पेन वगैरे आहेत.
अच्छा,
इथं सगळ्या पेनच्या व्हरायटी, ब्रशच्या व्हरायटी, लहान मुलांचे ब्रश आहेत, लहान मुलांचे ब्रश वगैरे पण आहेत डिझायनर्स मध्ये.
ब्रश पण आहेत का? अरे छान आहेत की वेगवेगळ्या डिझाईन मध्ये.
कॅरेक्टर वगैरे पण आहे ह्याच्यात, अव्हेंजर वगैरे, स्पायडरमॅन वगैरे, हा कॅरेक्टर्स मध्ये वगैरे मिळून जाईल हे तुम्हाला.
हा हा, अच्छा अच्छा अच्छा, लहान मुलांचे हिरोज आहेत ते. हा, त्यांनी लाईक करतात. Yes sir.
त्याच्यानंतर हे सगळे सिप्पर वगैरे आहेत, हे थर्मास बॉटल्स वगैरे सेट वगैरे आहे.
अच्छा, हा
आता हे सिप्पर बॉटल्स वगैरे आहे, स्टेशनरी मध्ये आहे, लेकरांचे स्टेशनरी वगैरे आहे हे सगळे.
हा हा हा,
हे आता लेटेस्ट मध्ये हे चालू आहे टिफिन बॉक्स, स्टीलचा आहे, वरी
अच्छा, स्टीलचा आहे का सर तो? बाहेरून प्लास्टिक.
वर वरी स्नॅक्स साठी केलेला आहे आणि मधनं स्टीलचं तीन कंपार्टमेंट आहे.
अच्छा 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 अच्छा,
हे लेटेस्ट आता चालू आहे.
हो,
लेकरांना स्नॅक्स वगैरे एक सोबत आणि लंच वगैरे एक सोबत देता येईल ह्या पद्धतीचा हा टिफिन बॉक्स आहे.
अच्छा, छान आहे सर, छान.
ह्याच्यात हे थोडी मोठी साईज आहे, ह्याच्यात लहान पार्टिशन मध्ये पण ह्या टाईप मध्ये आहे.
अच्छा,
जे नर्सरी प्ले ग्रुप वगैरे जे लेकरं राहतात त्यांना थोडी लहान साईज कंपार्टमेंट मध्ये लागतात, तर त्या हिशोबानं पण आपल्याकडे टिफिन आहेत.
हो हो, येस येस, हा,
ते
छान.
टिफिन मध्ये पण भरपूर लॉक अँड सीलच्या वगैरे व्हरायटी लावलेल्या आहेत.
हो हो, येस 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 भरपूर क्वांटिटीमध्ये वेगवेगळे डिझाईन्स आहेत, आपण पाहू शकता.
इथं तुम्ही ते काढू शकता, बघू शकता. कॅरेक्टर मध्ये पाहिजे कॅरेक्टर मध्ये आहेत. इथं हे सगळे कॅरेक्टर लावलेले आहेत.
येस सर. हे का टिफिनचे कॅरेक्टर्स आहेत.
हा, बार्बी आहे, युनिकॉर्न आहे, स्पायडरमॅन आहे,
येस सर. खूप साऱ्या व्हरायटीज इथे उपलब्ध आहेत, प्लॅस्टिकमध्ये, स्टीलमध्ये, पाहिजे तसं तुमच्या डिमांडनुसार.
झाकण स्टीलचं आहे, लॉक अँड सीलचं आहे.
हा, Yes sir.
Partition वाले सगळे टिफिन मिळून जातील तुम्हाला वेगवेगळ्या पार्टेशनचे वगैरे.
हे असे स्नॅक्सच्या डब्बे आहेत.
हे पण हे
स्नॅक्सच्या डब्बे भाजीसाठी जी वेगळी लागते कंपार्टमेंट, तर त्याच्यासाठी पण हे सगळी व्हरायटी इथं लावलेली आहे.
येस येस हां
स्नॅक्ससाठी किंवा ज्यूस वगैरे ऑफिसमध्ये नेण्यासाठी, अ, ताक वगैरे नेण्यासाठी, तर हे ह्या टाईपचे ग्लास बॉटल्स आहेत स्टीलच्या, ते
हां ते त्याच्यासाठी हां हां अच्छा, छान आहे.
लॉक अँड सीलच्या बॉटल्स आहेत. हे म्हणजे लीक वगैरे काही होणार नाही त्याच्यातनं. हे सगळे लॉक अँड सील आयटम आहे, लीक प्रूफ.
अच्छा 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 हे तेच आहेत का?
हे दोन थाळी वगैरे टिफिन आहे त्याच्यात. आणि हे प्लास्टिक मध्ये आहे, पण फूड ग्रेड वगैरे मटेरियल आहे हा सगळं.
हां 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 चालतंय, चला ठीक. तर सर हे स्कूल बॅग पण दिसलेले आहेत एकदम छानपैकी.
हे वेगवेगळ्या कॅरेक्टर मध्ये जे आपले प्ले ग्रुप नर्सरीमध्ये लेकरं जातात त्यांच्या कार्टूनचे, त्यांना ते आवडतात.
कार्टूनचे असतात ते. हां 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 हां
तर हे सगळे कॅरेक्टर वगैरे आहेत. त्याच्यानंतर वेगवेगळ्या व्हरायटी, भरपूर व्हरायटी इथं लावलेल्या आहेत स्कूल बॅगामध्ये पण.
हां
खालच्या साईडला पण आहे वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला इथं आल्यावर
हां ह्याच्या रेंज सगळ्या बजेटमध्येच आहेत ना सर?
बजेटमध्येच आहेत. चारशे, पाचशे, सहाशे वेगवेगळ्या कॅरेक्टरनुसार भेटून जातील.
अच्छा, त्याचे रेट. आता ही सगळा रेट हा सेलचाच आहे ना? सेलमध्ये जे अ, असायला पाहिजे रेट त्याप्रमाणे, म्हणजे ग्राहकांना हा, ग्राहकांना दुकानापेक्षा आपल्या सेलमध्ये कमीमध्येच मिळावं, हा स्वस्त भेटावं.
आपण ते क्वालिटीच्या हिशोबानं एकदम नेट रेट लावलेले आहेत. स्वस्त स्वस्त भेटावं त्या हिशोबानंच लावले.
हा
आता इथं एक कप लावलेले आहेत आपण, नव्याण्णव पासून कप लावलेले आहेत.
अच्छा,
सहा पीस कप नव्याण्णव रुपयापासून लावलेले आहेत.
छान.
नव्याण्णव ला लावलेले आहेत, दीडशे वाले लावलेले आहेत सहा पीसचे सेट, अडीचशे वाले लावलेले आहेत.
अच्छा अच्छा
तुम्हाला सगळे रेंजच्या व्हरायटी इथं मिळून जातील.
हा
कप सॉसर आहेत चारशे रुपयापासून, पाचशे ऐंशी पासून सगळ्या वेगवेगळ्या.
अच्छा,
हे कुल्लड वगैरे आहेत, लो हा कुल्लड वगैरे आहेत.
कूलर पण आहे का? येस येस
हे लोणचं वगैरे ठेवण्याचे जे आयटम आहेत तुम्हाला हे पण मिळून जातील.
खास छोटे. हा हा तुळशीसाठी खास.
हे तुळशी कुंड वगैरे पण आहे, तुळशी कुंड वगैरे पण तुम्हाला या पद्धतीचे मिळून जातील तुम्हाला इथं.
हा हा छान, बेस्ट आहे. बोला.
हे फ्रीज साठी बॉटल्स आहेत, सिंगल पण मिळेल, सेट पण मिळेल. हे तुम्हाला वीस रुपयापासून, तीस रुपयापासून नव्वद रुपयापर्यंत मिळेल. हे सगळे वीस, तीस, नव्वद, साठ अशा वेगवेगळ्या व्हरायटी लावलेल्या आहेत तिथं.
अच्छा, फ्रीजसाठी बेस्ट आहे. हे बघू शकता तुम्ही प्राइस इथे सगळे स्टिकर करून लावलेले आहेत प्राइस. एकदम स्वस्त आहेत बॉटल सगळ्या आणि चांगल्या क्वालिटीचा. तर ग्राहकांसाठी सर आपण काय सांगाल?
ग्राहकांना अशी विनंती आहे, तुम्ही एकदा अवश्य भेट द्या आपल्या एक्झिबिशन सेलला, नक्की तुम्ही समाधानी होऊन जाता.
ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद.
तर आपण पाहिला, आपण आपण पूर्ण व्हिडिओमध्ये पूर्ण शूट केलेला आहे. हा सेलमध्ये कोणकोणत्या वस्तू आपल्याला इथं मिळणार आहेत. तर एकदम कमी किमतीमध्ये आपल्यासाठी सेवा हे उपलब्ध करून इथे ह्यांनी दिलेले आहेत. तरी ह्या संधीचं सोनं करा. हे सेल फक्त तीस जून करिताच इथं राहणार आहे. ह्याच्यानंतर आपल्याला कापड लाईन मध्ये प्रीत अं, कॉकरी ह्या शॉपवरती सगळी सुविधा उपलब्ध होणार आहे. तर औसा रोडवरली अं, वरील हा शॉप फक्त तीस जून पर्यंत येथे आहे. तर आपण अं, लवकरात लवकर येथे येऊन खरेदी करावे, जेणेकरून माल आपला इथला संपणार नाही. धन्यवाद.